नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. काल काल म्हणजे गुरुवारी उशिरा रात्री कोल्हापूर येथील प्रसिद्ध अशा केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण अशी आग लागली आणि या आगीत हे नाट्यगृह भस्मसात झालं. त्यांना या घटनेचं म्हणजे वैशिष्ट्य असं म्हणता येईल की ज्या दिवशी म्हणजे शुक्रवारी संगीत सूर्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या केशवराव भोसले यांचा जयंती हेही विशेष. ही आग कशामुळे लागली याबाबत आता उलट सुलट चर्चा सुरू आहे. शाहू महाराजांनी ज्या कोल्हापुरात दोन विशिष्ट अशा वास्तू बांधल्या आहेत त्यापैकी केशवराव भोसले नाट्यगृह हे एक. 125 वर्षाचं हे नाट्यगृह बघता बघता खाक झालं. ही आग शॉर्ट सर्किट न लागल्याचं काल पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं, तर दुपारनंतर याच्यातील तज्ज्ञांनी या सर्व ह्याची पाहणी केल्यानंतर ही आग शॉर्ट सर्किटनं लागली नसल्याचं त्यांनी खुलासा केला आहे. त्यामुळं आग कशी लागली, का लागली, का कोणी लावली याबाबत आता पुढं त्याचा कसून शोध घ्यावा लागणार आहे. नेमकं काल <clears throat> Maratha संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची मराठा जनजागृती शांतता यात्रा कोल्हापुरात. काल मनोज जरांगे पाटील यांनी कोल्हापूर येथील महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर प्रचंड अशा मराठा जनसमुदायाला त्यांनी मार्गदर्शन केलं. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा जनजागृती शांतता यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यातही त्यांना अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळत आहे. तर इकडं मराठवाड्यात मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांचा दौराही सुरू आहे आणि त्यांच्या दौऱ्यालाही बऱ्यापैकी प्रतिसाद मिळत असला तरी त्यांना ठिकठिकाणी मग कधी मराठा आंदोलकांच्या तर कधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रोषाला तोंड द्यावं लागत आहे. काल बीडमध्ये ते असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या वाहनाचा ताफा अडवला आणि त्यांच्या वाहनावर सुपाऱ्याही फेकल्या.
यावरून <clears throat> आता त्यांचं पुढील 2 दिवस राहिलेला दौरा शांततेत पार पडतो की काय घडतं याकडेही आपणा सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असणार आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा आता एक 2-3 दिवसात संपणार आहे. या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला सुवर्णपदक काही आतापर्यंत मिळवता आलेलं नाही, मात्र एक रौप्य आणि 5 कांस्य पदकाची कमाई भारताच्या खेळाडूंनी केली आहे. परवा नीरज चोप्रा यानं भालाफेकीत रजत पदक जिंकलं, तर काल अमित सेहरावत या कुस्तीपटूनं कांस्य पदक जिंकलं. या स्पर्धेला सुवर्ण पदक जिंकण्याची आशा असणारे जे दोन तीन खेळाडू होते त्यांच्याकडून तसं कामगिरी झाली नाही. एक होता नीरज चोप्रा, त्याला अंतिम फेरीत त्याच्याकडून भाला फेकताना 4 वेळेस चुका झाल्या आणि त्यामुळं त्याचं सुवर्ण हुकलं. त्यावर त्यानं स्पष्टीकरण देताना माझ्या खांद्याला पूर्वीच इजा झालेली आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करत मी ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला आणि अगदी प्राण लावून मी या खेळात माझं कामगिरी केली असं म्हटलं आहे. इकडं विनेश फोगाट हिचं 100 ग्रॅमनं वजन वाढल्यामुळं तिला 50 किलो वजनी गटातील कुस्तीच्या अंतिम फेरीत अंतिम सामना खेळता आला नाही. ऑलिम्पिक असोसिएशननं तिला तो सामना खेळण्या तिच्यावर बंदी घातली आणि अपात्र ठरवलं. तिनं आता याबद्दल अपील दाखल केला असून आज त्याचा निकाल येणं अपेक्षित आहे. धाराशिवचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांची संसदीय भाषा समितीवर सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या या नियुक्तीबद्दल त्यांचं जिल्हाभरात मतदारसंघातून अभिनंदन होत आहे. आपले अण्णा यूट्यूब चॅनलही त्यांचं या निवडीबद्दल अभिनंदन. एकंदरीत गेले 1-2 दिवस पावसाचा जोर ओसरलाच आहे. काल तर धाराशिव शहरात दिवसभरात पावसाचा एक थेंबही पडला नाही. इकडं जिल्ह्यात राज्यातील अनेक धरणं संपूर्ण भरली असून त्यांच्यातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. मात्र तरीही मराठवाड्यातील अनेक धरणं आणखी अर्ध्या पातळीपर्यंत पण भरलेली नाही, हेही वास्तव आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.